नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024मध्ये ज्या पण काही उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे त्या अर्जांमध्ये काही त्रुटी आढळलेली आहेत, तर त्या त्रुटीबद्दल हा व्हिडिओ मी आजचा बनवत आहे. तर मग मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे पुणे ग्रामीण पोलीस या संदर्भात आहे. पुणे ग्रामीण पोलीस मध्ये ज्या पण काही उमेदवारांनी अर्ज टाकले, पुणे ग्रामीण डबल अर्ज यादी आहे आपल्याकडे, ती यादी मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मी म्हणजे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सादर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा मित्रांनो. आणि या यादीमध्ये जर आपलं नाव असेल किंवा आपल्या मित्रांचं जर नाव असेल तर कृपया करून त्या मित्रांना कळवा. तुम्हाला त्यांनी एक तारीख दिलेली, त्या तारखेला तुम्हाला तिथे जाऊन हजर राहायचं आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे पुणे ग्रामीण पोलीस संदर्भात आहे. म्हणजे काय झालं मित्रांनो, जे 2024ची पोलीस भरती आहे यामध्ये गव्हर्मेंट म्हणजे सरकारनं एक GR काढलं होतं. त्या GRमध्ये त्यांनी डायरेक्ट उल्लेख केला होता की उमेदवारांना जे पण काही अर्ज भरायचे त्यांनी एका घटकासाठी म्हणजे एका जिल्ह्यासाठी एकच अर्ज आणि एका पदासाठी भरायचं. तर मुलांनी काय केले की दरवर्षीप्रमाणे जसं मुलं फॉर्म भरत होते, कारण की गेल्या वर्षीपर्यंत त्यांनी काही असा स्पेशल GR काढला नव्हता. यावर्षी त्यांनी एक म्हणजे सेपरेट असा GR काढलेला आहे. त्या GRमध्ये त्यांनी म्हणजे एकदम स्पष्ट उल्लेख केला होता की यावर्षी कोणत्याही उमेदवाराला डबल फॉर्म भरता येणार नाही म्हणून. तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या डबल फॉर्म संदर्भात माहिती घेणार आहे. तर पहा, यांनी काय म्हणलेलं आहे, पोलीस भरती 2022-23 आवेदन अर्जाच्या त्रुटीबाबत उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांकरिता सूचना. भरती 2022-23चे अनुषंगाने पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. अशा पुणे जिल्ह्यातील हद्दीत राहत असलेल्या उमेदवारांच्याकडून जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. अशा उमेदवारांनी या कार्यालयास समक्ष येऊन आवेदन अर्जापैकी कोणत्याही एका आयुक्तालय जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा व याबाबतचे हमीपत्र उमेदवारांच्या हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेण्याबाबत सूचना असल्याने सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी त्यांच्या आवेदन अर्ज व त्यांच्या मूळ आधार कार्डसह, पहा मित्रांनो, त्यांनी आधार कार्डवर जास्त जोर दिला आहे, कारण की जी 2024ची पोलीस भरती आहे यामध्ये आधार कार्ड मॅन्डेटरी केलेलं आहे. कारण की आधार कार्ड प्रत्येक व्यक्तीचा एकच आधार नंबर असतो. ऑल भारतामध्ये त्याला जो आधार नंबर दिलेला असतो तो त्याला आधार नंबर एकच असतो, कारण की त्या आधारवर त्याचं सर्व काही चालत असतं. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं जे काही या म्हणजे गृह खात्याने यावर्षी जी पोलीस भरती जी जाहिरात काढली होती, या जाहिरातीमध्ये त्यांनी दरवर्षी गेल्या वर्षीचा जो काही विषय होता डबल फॉर्मचा खूप मुद्दा तो म्हणजे खेचून धरला होता. तो मुद्दा यावर्षी म्हणजे असं पुनरावृत्ती होऊ नये त्या मुद्द्याची, म्हणून यांनी आधार कार्डवर जे पण काही असेल ह्या भरतीमध्ये आधार कार्ड मॅन्डेटरी केलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या पण काही उमेदवारांनी डबल फॉर्म भरलेला आहे पुणे विभागातील, पुणे ग्रामीण विभागातील मित्रांनी त्यांना जी तारीख दिली त्या तारखेला तुम्हाला तिथं बोलवलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायला आपल्याला थोडासा लेट झालेला आहे, कारण की आणि म्हणजे याच्यामध्ये जी काही 10 मे तारीख आहे, 10 मे तारीख आता 1-2 दिवस झालं मित्रांनो गेलेले आहे. तरी पण मी तुमच्या माहितीस्तव, कारण की आणखीन बाकीच्या सर्व जिल्ह्याची आपल्याला माहिती अशाच पद्धतीने टाकणार आहे. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनल जर कोण नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवत असतो ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मग मित्रांनो, हे आधार कार्ड घेऊन तुम्हाला 10 मे 2024 रोजी तिथं सकाळी 9 वाजता हजर राहायला सांगितले होते. तर ते ॲड्रेस कुठला, अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे न चुकता उपस्थित राहावे म्हटले होते त्यांनी. तर आता एक आपण नजर फिरूया मित्रांनो, ही एक जी काही लिस्ट आहे या लिस्टमध्ये आता एवढी माहिती GRमध्ये स्पष्ट सांगूनसुद्धा म्हणजे एकेका उमेदवारांनी किती किती अर्ज भरलेले आहेत पहा मित्रांनो. आता ह्यामध्ये हे यादी आहे, या यादीमधली नावं आहेत मित्रांनो. पहा त्यांनी काय काय केलेले आहे त्या यादीमध्ये. हे बघा, इथं सिरियल नंबर आहे, टोकन नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, फर्स्ट नेम इंग्लिशमध्ये आहे, फादर नेम इंग्लिशमध्ये आहे, सर नेम इंग्लिशमध्ये आहे, मदर नेम इंग्लिशमध्ये आहे, डेट ऑफ बर्थ आणि तसेच पुढे डिस्ट्रिक्ट पण दिलेलं आहे, जेंडर आहे, पोस्ट नेम आहे, युनिट नेम आहे, डिस्ट्रिक्ट नेम आहे, सब डिस्ट्रिक्ट नेम आहे, पिनकोड आहे आणि परमनंट ॲड्रेस आहे. पुढे ईमेल ID आहे मित्रांनो. तर आपण ईमेल ID आणि हे थोडंसं म्हणजे स्किप करूया. पहा आता ह्याच्यामध्ये काय काय म्हणलेलं आहे त्यांनी. आता ही लिस्ट आहे, तर या लिस्टप्रमाणे एकेका मुलांनी, आता ह्या मुलांनी पहा मित्रांनो किती फॉर्म भरलेले आहे, म्हणजे काहीतरी लिमिट असते. पहा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 फॉर्म, म्हणजे विचार करा मित्रांनो त्यांनी किती फॉर्म भरले आहे. आपल्याला किती अलाउड होते, एक म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल आहे, पोलीस चालक आहे, पोलीस प्रेशन म्हणजे जवळपास आपल्याला जेल पोलीसचा आहे, नंतर SRPFचा आहे, रेल्वे पोलीस आणि पोलीस कॉन्स्टेबल एकच आहे मित्रांनो. जवळपास 4 ते 5 फॉर्म भरायला मुभा त्यांनी ऑलरेडी सरळ सरळ दिलेली आहे. तरी पण मुलांनी कॉन्स्टेबल पोलीसचा जो काय फॉर्म असेल, जर एखाद्या जिल्ह्यात त्यांनी फॉर एक्झाम्पलला जर घेतला, तुम्ही एखादा पुणे जिल्ह्यात जर फॉर्म भरला असेल कॉन्स्टेबलला, तर मुलांना वाटतं बाबा आपल्याला पुणे जिल्ह्यात आपलं होऊ शकत नाही, तर म्हणून त्यांनी काय करतात लगेच दुसरा जिल्हा एखादा मुंबईला पण आपण कॉन्स्टेबलला भरून टाकूया, कारण की तिकडं झालं नाही तर इकडं. परंतु येथेच मुलांनी चूक केलेली आहे उमेदवारांनी, कारण की त्यांना माहिती नाही की बाबा मित्रांनो, त्यांनी सरळ सरळ GRमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला जे काय आधार कार्ड दिले आहे त्या आधार कार्डवर तुमचे म्हणजे हे फॉर्म भरायला घेतलेले आहे आणि आधार कार्ड हा प्रत्येक व्यक्तीला एकच असतो. काही विद्यार्थ्यांना वाटलं की बाबा आपण आधारचा एखादा नंबर चुकीचा टाकू, आपल्या नावामधली स्पेलिंग मिस्टेक करू, आणि तुम्ही स्पेलिंग जरी मिस्टेक केलं तर आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे, तरी पण म्हणजे एक लक्षात येत नाही मुलांनी म्हणजे एवढं स्मार्ट कशा पद्धतीने केलं असेल. कारण की बघा आधार नंबर हा प्रत्येकाला एक असतो, मग आधार नंबर जरी चुकीचा टाकला असेल जरी त्यांनी म्हणजे तिथं थोडा तरी विचार करायला पाहिजे बाबा आपण लास्टला जरी शेवट आपल्या मेरिट लिस्टमध्ये जर नाव आलं आणि आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जर बोलवलं, जर आपण एखाद्या पुणे ग्रामीणमध्ये जर बाबा आपण आधार चेंज केला आणि तिथं जर आधार नंबर, मग त्यांना तुम्ही चुकीनं जरी झालं म्हटलं तरी तुमचा आधार नंबर टाकला तर तुम्हाला बाकीचे जिल्हे तिथं समोर समोर दिसतात ना मित्रांनो. कारण की ही चूक करायला नको होती, कारण की त्यांनी GR सांगितलं. आतापर्यंत याच्या अगोदरच्या मुलांनी जे पण डबल फॉर्म भरले होते आतापर्यंत GR तसा काहीच नव्हता, त्यामुळे त्यांचं आतापर्यंत चालून गेलं. आणि तुम्ही आता ज्या ह्या भरतीमध्ये जर काही विद्यार्थी नवीन असतील, नव्यानं जर फॉर्म भरला असेल आणि जुन्या विद्यार्थ्यांना मला बाबा चला भरा चालतं, काय प्रॉब्लेम होत नाही. पण मित्रांनो बघा समोर आतापर्यंत म्हणजे आमच्या तर माहितीनुसार आतापर्यंत म्हणजे ह्या भरती म्हणजे जी पण काही भरत्या झाल्या आतापर्यंत त्याच्यामध्ये अशी लिस्ट कधीच काढली नव्हती की डबल फॉर्मची. तर ही पहिली भरती आहे. या भरतीमध्ये पहा तुम्हाला म्हणजे जवळपास डबल फॉर्मवाल्यांची सेपरेट म्हणजे लिस्ट काढून दिलेली आहे. आता पहा हे पुणे डिस्ट्रिक्टमधला आहे. आता हा तर विद्यार्थी पहा मित्रांनो काय आहे बघा याचं नाव तुम्ही, म्हणजे ह्यांनी किती फॉर्म भरले बघा. अरे बापरे, हे बघा त्यांनी काय केलं ते. आता हे जे फॉर्म भरले आता 8 नंबरपासून फॉर्म बघा त्याचे. आता एवढे फॉर्म आहेत त्याचे की तो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23. अरे बापरे, एवढे फॉर्म आता त्याचे जर एका विद्यार्थ्याचे जर असेल तर मग मित्रांनो विचार करा त्यांनी जवळपास किती जिल्ह्याला भरले. आता हे सातारा आहे, पुणे ग्रामीण आहे, कोल्हापूर SP आहे, रायगड आहे, मुंबई आहे, सॉरी नवी मुंबई आहे, पिंपरी चिंचवड आहे, ठाणे आहे, नंतर CP Mumbai, SP Sangli, SP Dharashiv, SP Satara, SP Pune, SP Ratnagiri, ड्रायव्हरसाठी पण आहे त्याचे जवळपास भरपूर जिल्ह्यामध्ये. आता हे एवढे जर फॉर्म मित्रांनो एक एक जर भरत असतील तर आता ते काय म्हणजे शेवटी आपण ऑनलाईन जर फॉर्म भरत असेल तर डेटा हा कुठे ना कुठे सेव्ह होत असतो आणि त्या डेटाच्या आधारावरच आपली भरती घेत असतात मित्रांनो. म्हणजे हे अशी चूक करायची नसते. आता पहा याच्यामध्ये किती झाले ते, म्हणजे आता अशा पद्धतीने जर होत असेल तर बाकीच्या विद्यार्थ्यावर याचा परिणाम खूप पडत असतो मित्रांनो. पहा अशा पद्धतीने हे जे काही लिस्ट आहे मित्रांनो मी तुमच्यासमोर आता आपल्याला सर्वांचं म्हणजे पूर्ण वाचून सांगता येत नाही, तुम्ही लिस्ट पाहून घ्या. ही लिस्ट आहे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने लिस्ट आहे. टोटल 200 का 250च्या आसपास ही नावं आहेत. मी जवळपास स्क्रोल करून शेवटपर्यंत नेतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल की किती विद्यार्थी एका जर विभागामध्ये एका घटकामध्ये जर एवढे विद्यार्थी असतील तर टोटल महाराष्ट्रामधील एवढ्या सर्व घटकामध्ये किती विद्यार्थी निघतील याचा तुम्हीच अंदाजा लावा मित्रांनो. जेणेकरून जे पण काही खऱ्यानं फॉर्म भरले असतील त्यांना याचा खरोखरच फायदा होणार आहे. त्यांची जी तयारी आहे, त्यांची जी मेहनत आहे. आता हे एवढे एवढे फॉर्म भरलेले असणार मित्रांनो, यांना असं वाटत असेल बाबा ह्या वर्षी आपल्याला भरती कशाही पद्धतीत व्हायचंच आहे. पण कसं आहे मध्ये एक ना धड भराभर चिंध्या ही एक म्हण आहे ना, त्या पद्धतीने हे असते सगळं. त्यामुळं जे पण काय असते ते प्रॉपर ओरिजिनल ठेवा. आता हे जवळपास 200च्या आसपास मुलं आहेत, 200-250. हे शेवटचं मुलगा मी बघा तुम्हाला मी दाखवतो शेवटची जी काही लिस्ट आहे.
स्क्रोल करतोय मित्रांनो, मी लास्टला आलेलो आहे आपण. पहा, हे बघा, हे टोटल लास्टचा जो म्हणजे एवढे फॉर्म आहेत.